Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन मध्ये. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या शिर्डीच्या साई दरबारात रोजच भक्तीचे नवे नवे आविष्कार बघायला मिळतात. गुरुवारी दुबई येथील एका साई भक्तानं एक हजार सहाशे ग्रॅमपेक्षा जास्त वजनाची तब्बल एक कोटी अठ्ठावन्न लाख रुपये किमतीची सोन्यात कोरलेली ओम साईराम ही दोन नावं साई चरणी अर्पण करून आपली मनोकामना पूर्ण केली आहे. भक्ताच्या इच्छेनुसार त्यांचं नाव गुप्त ठेवण्यात आलं आहे. ही माहिती साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली आहे. दुबई येथील एका श्रद्धावान साई भक्तानं बाबांच्या चरणी सुवर्णाक्षरात ओम साईराम अशी दोन नावं अर्पण करण्याची मनोमन इच्छा अखेर पूर्ण केली आहे. भारतीय नागरिक सुरक्षा संहिता दोन हजार तेवीस चे कलम एकशे त्रेसष्ट उपकलम एक नुसार प्राप्त अधिकारांचा वापर करून जिल्हा दंडाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी प्रतिबंधात्मक आदेश जारी केलेत. हे आदेश नगर जिल्ह्यात गणेश उत्सव आणि ईद ए मिलाद दोन हजार पंचवीस या कालावधीत लेझर लाईट, दबाव हॉर्न आणि कार्बन डायऑक्साईड वायूच्या वापरावर लागू राहतील. हे आदेश आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीसाठी राहणार आहेत. जिल्ह्यातील मिरवणुकांमध्ये काही मंडळांकडून लेझर लाईट, दबाव हॉर्न आणि कार्बन डायऑक्साईड वायूचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या वापरामुळे मिरवणूक बघण्यासाठी जमलेल्या ज्येष्ठ नागरिक, आजारी व्यक्ती आणि लहान मुलांच्या आरोग्य व सुरक्षिततेला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो. विशेषतः अशा साधनांच्या वापरामुळे मानवी श्वसन संस्थेला हानी पोहोचणं, हृदयाचे ठोके वाढणं, कानाच्या पडद्यांवर तसंच लहान मुलांच्या डोळ्यांवर बरे न होणारे दुष्परिणाम होण्याची शक्यता असते. परिणामी सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थेला बाधा निर्माण होऊ शकते. यामुळे जिल्हाधिकारी डॉक्टर आशिया यांनी याबाबत आदेश काढलेत. शहरातील एका लॉजवर अनधिकृत वेश्या व्यवसाय करणाऱ्या रॅकेटचा शहर पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या ठिकाणी दोन आरोपींना मुद्देमालासोबत ताब्यात घेण्यात आलंय, तर तीन महिलांची सुटका करण्यात आली आहे. काल पोलीस उपाधीक्षक जयदत्त भवर यांना शहरातील आदर्श लॉज इथं अनधिकृतरित्या वेश्या व्यवसाय सुरू असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यांना मिळालेल्या माहितीवरून शहर पोलिसांनी आदर्श लॉज इथं जाऊन छापा टाकला. सदर ठिकाणी धीरज प्रबोध बिंगले आणि त्याचा मॅनेजर अहमद शेख हे स्वतः आर्थिक फायद्यासाठी पीडित महिलांना देहविक्री करण्यास भाग पाडत असल्याचं निदर्शनास आलंय.
राहता बाजार समितीत गुरुवारी डाळिंबाला प्रति किलोला सगळ्यात जास्त दोनशे पाच रुपये भाव मिळालाय. डाळिंबाच्या आठ हजार दोनशे शहाऐंशी कॅरेटची आवक झाली आहे. डाळिंब नंबर एक ला एकशे शेहेचाळीस ते दोनशे पाच रुपये भाव मिळालाय. डाळिंब नंबर दोन ला शहाऐंशी ते एकशे पंचेचाळीस रुपये भाव मिळालाय. डाळिंब नंबर तीन ला एकावन्न ते पंच्याऐंशी रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर चार ला दहा ते पन्नास रुपये प्रति किलोला भाव मिळालाय. गव्हाला सरासरी दोन हजार सहाशे सहा रुपये भाव मिळाला. बाजरी एक क्विंटलची आवक झाली आहे. बाजरीला सरासरी दोन हजार दोनशे एक्क्याण्णव रुपये भाव मिळालाय. हरभरा डंकी सरासरी चार हजार दोनशे रुपये. पेरूची एकोणावीस कॅरेट आवक झाली आहे. पेरूला प्रति किलोला किमान सात रुपये पन्नास पैसे असा जास्तीत जास्त पंचवीस रुपये तर सरासरी पंधरा रुपये भाव मिळालाय, अशी माहिती सभापती ज्ञानेश्वर गोंदकर आणि सुभाष मोटे यांनी दिली आहे. जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी गॅलक्सी रुग्णालयात जाऊन मराठा आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांची भेट घेऊन तब्येतीची विचारपूस केली आहे. यावेळी शासनानं घेतलेल्या निर्णयाच्या अंमलबजावणी संदर्भात चर्चा झाली आहे. मंत्री विखे पाटील यांनी उपचार करणाऱ्या डॉक्टरांकडून जरांगे यांच्या तब्येतीची आणि सुरू असलेल्या उपचारांची माहिती घेतली आहे. यावेळी आमदार विठ्ठलराव लंघे उपस्थित होते. शासनानं घेतलेल्या निर्णयाच्या संदर्भात मंत्री विखे पाटील आणि जरांगे यांच्यात चर्चा झाली आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये आता वेळ झाली एका विश्रांतीची.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दोन लाख रुपयांचे गहाळ झालेले दहा मोबाईल हस्तगत करण्यात राजूर पोलिसांना यश मिळालं आहे. गुरुवारी दुपारी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या हस्ते हे मोबाईल तक्रारदारांना परत करण्यात आलेत. दीपक सरोदे यांनी सांगितलं की पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केलेल्या मोबाईल धारकांचे सीईआयआर या पोर्टलवर तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे गहाळ झालेल्या मोबाईलची माहिती प्राप्त झाली. त्यावरून या मोबाईलच्या लोकेशनचा शोध घेण्यात आलाय. हे मोबाईल अहिल्यानगर, नाशिक, संगमनेर, ठाणे, मुंबई आदी जिल्ह्यांच्या परिसरातून मिळून आलेत. नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग दोन आणि तीन मधील मोरे वस्ती परिसरातील पुलाची अत्यंत दुरावस्था झाली आहे. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर झालाय. पावसाळ्यात या पुलावरून दररोज शालेय विद्यार्थी, शेतकरी आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येनं प्रवास करतात. पुलाच्या दोन्ही बाजूंना भेगा पडल्या असून लोखंडी सळई बाहेर आल्या आहेत. त्यामुळे मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता आहे. नगर परिषद मुख्याधिकारी अजय साळवे यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे तालुका अध्यक्ष प्रदीप टापरे यांच्या नेतृत्वाखाली या पुलाच्या दुरुस्तीसाठी निवेदन देण्यात आलंय.
इतरांकडून आदराची अपेक्षा करण्यापेक्षा त्यांची कदर केली की जीवन सुंदर बनतं. सुंदर जीवन झालं की माणूस कर्मकांडाकडे न जाता संतांचे विचार अंगीकारतो, असं मत अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जिल्हा कार्याध्यक्ष विष्णू गायकवाड यांनी व्यक्त केलंय. पाथर्डी तालुक्यातील करंजी येथील नवनाथ विद्यालयातील विद्यार्थ्यांशी संवाद साधताना गायकवाड यांनी चमत्कारामागील विज्ञान उलगडून दाखवलं. चमत्कारिक वाटणाऱ्या कृतींचे प्रात्यक्षिकांसोबतच शास्त्रीय विवेचन करून उपस्थित शिक्षक, विद्यार्थी, ग्रामस्थांना अंधश्रद्धेपासून दूर राहण्याचे वैज्ञानिक दृष्टिकोन अंगीकारण्याचे महत्त्व पटवून दिलेत. एका गुन्ह्याच्या निमित्तानं सुपा पोलीस ठाण्यात आलेल्या महिलेनं अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. पोलिसांनी तातडीनं धाव घेत आग विझवली, मात्र तोपर्यंत आगीत होरपळल्यानं महिला गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीला नगरला आणि नंतर पुण्याच्या ससून रुग्णालयात हलवण्यात आलं. स्वाती प्रकाश दरेकर असं या जखमी महिलेचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दीड महिन्यांपूर्वी स्वाती दरेकर यांची मुलगी गायब झाली होती. याबाबत सुपा पोलीस ठाण्यात मुलीच्या अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस तपासात ही मुलगी आळंदीत सापडली. पोलिसांनी तिला अहिल्यानगर येथील वन स्टॉप सेंटर इथं ठेवलं होतं. मात्र तिला आपल्या ताब्यात द्यावं अशी तिच्या आईची मागणी होती. मात्र ही मुलगी तिच्या आईकडे जाण्यास तयार नव्हती. मंगळवारी संध्याकाळी सात वाजेच्या सुमारास सुपा पोलीस ठाण्यात आलेल्या स्वाती दरेकर यांनी स्वतःच्या अंगावर ज्वलनशील पदार्थ टाकून पेटवून घेत आत्महत्येचा प्रयत्न केला. मात्र उपस्थित पोलीस कर्मचाऱ्यांनी तिच्याकडे धाव घेत आग विझवली. मात्र तोपर्यंत आगीत होरपळल्यानं ही महिला गंभीर जखमी झाली होती. शेवगाव तालुक्यातील श्री क्षेत्र वरूर इथं श्रीमद भगवत कथेचा सत्तावन्नावा वर्षप्रयोग सुरू झाला आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी देवस्थानचे प्रमुख भागवताचार्य दिनकरजी महाराज अंचवले यांच्या सुश्राव्य वाणीतून कथा सुरू असून हरिभक्त परायण अण्णा महाराज वावरे यांची गायन साथ आणि मृदुंगाचार्य माणिक महाराज वावरे यांची तबला साथ आहे. शेकडो भाविकांच्या उपस्थितीत सुरू असलेल्या या कथाज्ञान यज्ञाचा परिसरातील श्रद्धाळूंनी लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात आलंय. या बातमीसोबत सह्याद्री टॉप टेन मध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.